नमस्कार, कोरोची इथून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
कोरोची जिल्हा परिषदेच्या प्रचारार्थ जिल्हा परिषद उमेदवार सानिका आवाडे यांच्या उपस्थितीत कोरोची चिंतामणी सभागृह येथे हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या निमित्ताने कोरोचीतील अनेक विकास कामांची आठवण करून देत आगामी काळात देखील विविध विकास कामे करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. सरकारच्या निधीतून कोरोची मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्याचे आश्वासन यावेळी त्यांनी दिले. यावेळी परिसरातील सर्वच महिला, ग्रामस्थ, भाजपा महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते. पाहूया त्यांनी शिवराज न्यूजला दिलेली ही प्रतिक्रिया.
आता माझं विजन म्हणजे आता खूप गोष्टी आहेत. सगळ्यात अगोदर आपले जे मराठी शाळा आहेत, जे जिल्हा परिषदची शाळा आहे, तिथे ई-क्लासरूम या ठिकाणी उपलब्ध करून देणं. त्यानंतर अबॅकस सारखे क्लासेस किंवा वेगळे वेगळे जे क्लास असतात मुलांसाठी, ते त्यांच्या शाळेत या ठिकाणी उपलब्ध करून देणं. त्यानंतर महिलांसाठी त्यांच्या गावात, आपलं गाव सोडून दुसऱ्या गावात न जाता त्यांच्या गावात कामं उपलब्ध करून देणं, हे एक अजून एक प्रयत्न असणार आहे माझं. त्यानंतर अजून आपलं जे पेन्शनची जी कामं आहेत, रेशनची कामं आहेत, अजून कित्येक आहे असे मान्यवर आहेत ज्यांचे अजून काहीतरी प्रॉब्लेम यायला लागलाय, KYCचा प्रॉब्लेम असो किंवा काही कोणत्याही कारणामुळे प्रॉब्लेम यायला लागलाय, ते आपण लिस्ट लवकरात लवकर काढून ते आपण त्याचं लवकरात लवकर त्याचा उपाय काढणं आणि ते लिस्ट आपण पुढे पोहोचवणं हे एक प्रयत्न असणार आहे.
गावाला अजून क्रीडांगण नाही, त्याचं काय करणार तुम्ही?
ते ऑलरेडी मंजूर झालेलं आहे. आमदार साहेब त्याबद्दल ते बोलतात ही की ते आमदार फंडातनं सगळं होतंय आणि ते आमदार साहेबांच्या माध्यमातून लवकरात लवकर होईल.